नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उकडलेली निंबू निंबू मिरची कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी तोंडाची चव वाढवणारी अशी ही उकडलेली लिंबूमिरची आहे, खाण्यासाठी फार स्वादिष्ट लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अशा प्रकारची तिखट स्वरूपाची मिरची घेतलेली आहे. या मिरच्या आपल्याला पाण्याने आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. या मिरच्या आपल्याला आता ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. उकडून घेतलेल्या निंबू मिरचीमध्ये आपण दोन निंबू टाकणार आहोत, तसेच अर्धी वाटी दही वापरणार आहोत. आता ह्या मिरच्या आपण अशा पद्धतीने मधोमध कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या मधोमध कट करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने सर्व मिरच्या इथं मी मधोमध कट करून घेतलेल्या आहे. आता पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्या कट करून घेतलेल्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायच्या आहे. मिरचीमधून मीठ टाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला मिरच्या थोड्या शिजवून घ्यायच्या आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तसेच कट करून घेतलेले निंबू टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटीपेक्षाही थोडे कमी असे दही इथं मी या निंबू मिरचीमध्ये घालणार आहे. निंबू म निंबू मिरचीमध्ये हे दही चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्या मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे.
थोडं यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता या मिरच्या आपल्याला पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर चांगल्या प्र पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपली निंबूमिरची बनवून उकडलेली निंबूमिरची बनवून तयार झालेली आहे. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी या मिरची आपण इथं बनवू शकतो. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.